एकनाथ खडसेंच्या डोक्यात बिघाड, पायात चप्पलही घालायला पैसे राहणार नाहीत म्हणून माझ्यावर आरोप, सलीम कुत्तावरून गिरीश महाजनांचं उत्तर. एकनाथ खडसेंच्या डोक्यात मानसिक बिघाड झालेला आहे. त्यांना महसूल चोरीमुळे 137 कोटी भरावे लागणार आहेत. राजकीय अस्तित्व संपलं आहे आणि त्यांच्याकडे पायात चप्पलही घालायला पैसे राहणार नाहीत, असं प्रत्युत्तर राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेलं आहे. गिरीश महाजन यांचे सलीम कुत्तासोबत संबंध असल्याचे आरोप करत राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेमध्ये काही फोटो दाखवले होते. त्यावर गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली. गिरीश महाजनांचे सलीम कुत्तासोबत संबंध असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसेंनी केलेला आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना गिरीश महाजन म्हणाले की 9 वर्षापूर्वीचा फोटो दाखवून खडसे काय सांगतायत? त्यावेळेस कुंभमेळा होता, त्यानिमित्ताने सर्वधर्मीय लोक उपस्थित होते. त्यावेळी मुस्लिम धर्मातील एका नेत्याच्या मुलाचं लग्न होतं. त्या लग्नाला 20 ते 25 हजार लोक हजर होते. त्या लग्नाला सर्व नेते उपस्थित होते. त्यावेळचा कुठला तरी फोटो दाखवायचा आणि काहीही आरोप करायचं काम सुरू आहे. या फोटोमध्ये आपल्यासोबत दाऊदचे नातेवाईक असल्याचा आरोप करण्यात आले होते. त्यानंतर याचे सर्व डिटेल्स पोलिसांकडून मागवण्यात आले आणि आरोप चुकीचे असल्याचे स्पष्ट झालं होतं, असंही गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं आहे.
असतील त्यावेळेचा 15-16चा हा विषय आहे, त्यावेळेचा हा फोटो आहे, मी मान्य करतो. आणि त्यावेळेला सुद्धा या विषयाची आम्हीच चौकशी करून घेतली की बाबा हे लोक खरंच कोण होते, काय होते. परंतु त्या ठिकाणी नंतर त्यात लेखी त्यावेळेचा रिपोर्ट आजही समोर या ठिकाणी आहे. त्याचा कुठलाही दाऊदशी दूरदूरपर्यंत संबंध त्या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं किंवा आम्ही बसलेलो होतो त्याचा कुठे त्यांच्याशी संबंध नाही आहे. परंतु खडसेंना आता पोटसू उठलेला आहे, त्यांचा तर फार सत्यानाश झालेला आहे, कुठेही त्यांचं राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही. त्यामुळे ते थोडेसे मानसिकदृष्ट्या त्यांची म्हणजे त्याचा बिघाड झालेला दिसतोय थोडं त्यांच्या डोक्यामध्ये, आणि त्यामुळे दररोज काही ना काही असे ते आरोप करत असतात.
नाथाभाऊ वैफल्यग्रस्त आहे का चांगला अख्खा महाराष्ट्र पाहतोय. कोण वैफल्यग्रस्त आहे आणि कोण कामकाजात व्यस्त आहे हे जनतेलाच समजत आहे. पहिल्यांदा आरोप माझ्यावर केला की तुम्ही आजारीच नव्हते, बोगस आजार दाखवला, नुसती नौटंकी केली. मग मी त्यावेळेस आव्हान दिलं की खरं मर्द असाल आणि मर्दाची अवलाद असाल तर माझ्या आव्हानाचा स्वीकार करा की मी आजारी नसेल तर मला जोडे मारा आणि मी आजारी असेल तर मी तुम्हाला जोडे मारतो. अजूनपर्यंत गिरीश महाजन जोडे खायला काही अजून तरी आलेले नाही आहे.
दुखतंय आता या महाशयांना, आमच्या खडसेंना 137 कोटी रुपये दंड महसूल चोरला, स्वतःच्या शेतातला मुरुम 84 एकर मधला विकला म्हणून झालेला आहे. भोसरी MIDC प्रकरणामध्ये त्यांना आता 27 कोटी रुपये दंड झाला आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत. आता यांना पायात चप्पल सुद्धा घालायला पैसे राहणार नाहीत अशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि म्हणून ते बावचळलेले आहेत, ते अक्षरशः बावचळलेले आहेत. आणि म्हणून काही करून आता माझं तर सत्यानाश झाला, मग हा कसा वर चालला, हा कसा पुढे चालला, मी याच्यावर काय आरोप करू, म्हणून अशा प्रकारचे जुने कुठेतरी आरोप शोधून काढले जात आहेत आणि म्हणून आज त्यांच्या या उद्वेगातून त्यांनी हा आरोप माझ्यावर केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.